नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या आयुष्यात कला ही फार महत्वाची असते. ही कला आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्यात रंग आणत असते. ही कला वेगवेगळ्या स्वरूपात असते. काही काही लोकांना गाण्याचा छंद असतो, काहींना लिखाणाचा छंद असतो. दोन हजार वीस मध्ये पहिला लॉकडाऊन लागला होता. त्या लॉकडाऊन मध्ये बहुतेक लोकांचे छंद बाहेर आले होते. काहींनी लिखाण केलं, चित्र काढली, खूप खूप मजा केली. म्हणजे तो अतिशय कठीण काळ होताच, पण त्याबरोबरच माणसं माणसासोबत आली. विविध कला लोकांच्या बाहेर पडू लागल्या होत्या. आणि त्याच वेळी एक छंद म्हणून मी एक पुस्तक लिहिलं होतं. हे पुस्तक होतं माझ्या वाडीतील आठवणी. माझ्या बालपणी आणि आतापर्यंत कशा प्रकारे माझ्या गावात मी दिवस व्यतीत व्यतीत केले होते, माझ्या गावाचं म्हणजे विविध ठिकाणं आहेत, फिरण्यासाठी ठिकाणं कशी आहेत, त्या ठिकाणांची मी अगदी सुंदररित्या माहिती दिली होती. आणि या माहितीसाठी आपण हे पुस्तक तुम्ही वाचू शकता. या पुस्तकाची मी थोडक्यात ओळख या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. अनुक्रमे मी टॉपिक लिहिले होते, ते मी तुम्हाला सांगतो. माझी वाडी कशी आहे त्याबद्दल मी माहिती सांगितली होती. तेथे उद्योगधंदे काय, शेती आणि मासेमारी कशी केली जाते, सण उत्सव कसे साजरे केले जातात, विशेषतः गणपती उत्सव कसा साजरा केला जातो, इतर सण कसे साजरे केले जातात, शिक्षण आणि आरोग्य यांची काय परिस्थिती आहे, मनोरंजनाचे साधने काय आहेत, कला साहित्य यांचे काय प्रकार आहेत, रूढी आणि परंपरा काय आहे, नाती कशी आहेत आणि समारोप, अशी अशा प्रकारे मी एक पुस्तक लिहिलं होतं, ओढ कोकणातील मातीची. या चॅनलच्या माध्यमातून आज या पुस्तकांची थोडक्यात मी ओळख करून देतो. पुस्तकाचं नाव आहे माझ्या वाडीतील आठवणी. लेखक मी स्वतः आहे. पहिल्या लॉकडाऊन मध्ये मी हे पुस्तक लिहिलं होतं आणि दुसरा लॉकडाऊन जेव्हा संपला होता तेव्हा मी हे प्रदर्शित केलं होतं. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या पुस्तकाची ओळख करून देणार आहे. जर तुम्हाला कोणाला वाचावं असं वाटलं तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि चला पाहूया माझ्या वाडीतील आठवणी या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती.
बुरंबेवाडी ही देवाचे गोठणे गावातील आणि राजापूर तालुक्यातील जैतापूरच्या खाडी शेजारी वसलेली नयनरम्य अशी माझी वाडी आहे. देवाचे गोठणे गावात बारा वाड्या आहेत, त्यापैकी आणि ही एक बुरंबेवाडी माझी वाडी. नारळाच्या झाडांच्या कौलारू घरांची मनमोहक आणि अतिशय नयनरम्य अशी ही माझी वाडी. बघता क्षणी कोणीही त्या वाडीच्या प्रेमात न पडला तर नवल. अगदी पाचशे ते सहाशे लोकवस्ती असलेली ही माझी वाडी म्हणजे निसर्गाचा जणू आविष्कार आहे. डोंगर उतारावर वसलेल्या अशा या वाडीत गोवळकर आणि बाणे अशा आडनावाची दोन घराणी, बाकी सगळे हे नवाळे.
हम्म.
डोंगराच्या रचनेनुसार वाडीचे वरचा, मधला आणि खालचा वटार लोकांनी आपल्या सोयीनुसार बनवले आहेत.
ठीक आहे बनवलेले.
वाडीतील आडनावे सारखी असल्यामुळे वटारा वटारातील त्या घरांच्या समूहाला मोहक आणि रोचक अशी नावे दिली आहेत. उदाहरणार्थ कड्या शेजारील कडेकर, अळविणीच्या झाडाखालील अळविणे बुडले, देवळाच्या बाजूचे म्हणजे देवळातले, पायरीच्या बाजूचे म्हणजे पायंडी बुडले, तुळशी बुडले आग्रातले, बंदराच्या बाजूचे बंदरकर आणि विहिरीच्या बाजूचे बावीवरचे पोतदार अशी अनेक सुंदर अशी नावे निर्माण झाली आहेत. आडनावे सारखी असल्याने लोक लोकांना ओळखण्यास या गोष्टीचा एक फायदा होतो. नारळाच्या आणि आंब्याच्या दाटीवाटीत वसलेली ही झाडे, झाडांच्या समवेत वसलेली ही माझी वाडी अगदी मनमोहक आहे. वाडीतील चिरेबंदी माडीवाली घरे अगदी सु- सुरेख अशी अलंकार चढवल्याप्रमाणे भासतात. मनमोहक अशी वाहणारी जैतापूरची खाडी ही शान आहे. नयनरम्य असा खाडी किनारा आणि या खाडी किनाऱ्यालगतची खारफुटीची झाडं किनारी भागाची शान वाढवत आहेत. किनारी भागालगत असलेली बंदरे, बंदरावर डोलणाऱ्या छोट्या छोट्या होड्या या जणू बंदराची शान आहेत. समोर जुवे बेट म्हणजे नयनरम्य असे बेट खूप शोभा वाढवत आहे. वाडी म्हणजे आपण अनेक ठिकाणी कोकणाचे वर्णन करतो त्याप्रमाणे अशी टुमदार भूमी आहे. जैतापूरच्या खाडीतून एक वार नजर टाकली तर झाडांच्या सानिध्यात वसलेली नयनरम्य अशी ही माझी वाडी.
वाडी ही डोंगराच्या उतारावर वसलेली असून माथ्यावर सपाट असा कातळ पठार आहे. या पठारावर म्हणजेच दगडी कातळावर आमच्या पूर्वजांनी अगदी मेहनतीने नंदनवन फुलवले आहे. गावच्या पठारावरील भागाला सडा म्हणतात आणि सडा हा ओसाड असा पडलेला आहे. येथे हमखास मिळणारी गोष्ट म्हणजे डोंगरची काळी मैना, म्हणजेच आंबट गोड अशी करवंद, म्हणजे सड्यावरचा जणू मेवाच आहे. त्याचबरोबर तोरणे, चिकना, बाबळे असा काही मेवा येथे सापडत असतो. हा मेवा पाहून अगदी मन प्रसन्न होतं. सड्यावरून खाली वाडीच्या दिशेने पाहिले तर आहा हा अनमोल असा नजराना आपल्याला पाहायला मिळतो. समोरच्या उजव्या बाजूला असलेले जुवे बेट, जुव्याच्या आजूबाजूची घनदाट झाडी, आजूबाजूच्या वाड्या, डावीकडे जैतापूरची गावं, अगदी देवगडच्या पवनचक्क्याही सहजपणे दिसतात. कातळावर उगवलेली झाडे आणि त्यापासून मिळणारा मेवा म्हणजे अतुलनीय असतो. सड्यावर गावची गुरे पावसाळ्यात चरत असतात. त्या गुरांची, गावची आणि गुराख्यांची राखण करणारा राखणदार आणि या सर्वांचा राखणदार म्हणजे जांगळदेव. प्रत्येक वाडीचा राखणदार हा जांगळदेव असतो. भगवान श्रीकृष्ण हा गुरांचा राखणदार असायचा, त्याप्रमाणे जांगळदेव म्हणजे आम्हा वाडीतल्या लोकांचा राखणदार आहे. हा भगवान श्रीकृष्णाचा अवतार आहे असे सांगितले जाते. जांगळदेवाच्या मंदिराची स्थापना आमच्या फार पूर्वजांनी फार पूर्वी केली होती. हे मंदिर अगदी साधे होते. ते मंदिर एका वर्षी वादात पडले आणि वाडीतील लोकांनी एकोणीसशे एकोणनव्वदच्या दरम्यान या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तेथे छोटीशी भगवान श्रीकृष्णांची मूर्ती ही प्रतिष्ठापना केली आहे. मंदिर अगदी साधे कौलारू आहे, पण तेथील नजराना मनमोहक आहे. आजूबाजूला झाडे नाहीत तरी पण भर उन्हातही या मंदिरात गारवा जाणवत असतो. याला तर देवाचा चमत्कारच म्हणावा लागेल. असा हा आमचा जांगळदेव. अगदी लग्न कार्याला आणि गोपाळकाल्या दिवशी लोक आठवणीने मोठ्या भक्तिभावाने त्याची पूजा करतात.
हा देव सदैव आपल्या पाठीशी असतो अशी आमची श्रद्धा आहे. या मंदिरापासून जवळजवळ एक किलोमीटर आई हसादेवीचं मंदिर आहे. हे मंदिर आमच्या वाडीच्या सीमेत येत नाही, तरी आमच्या वाडीची ही देवता आहे. घनदाट जंगलात वसलेले हे छोटेसे कौलारू मंदिर आणि मंदिर परिसर अगदी पाहण्यासारखा आहे. मंदिराच्या शेजारी एका पडक्या इमारतीचे अवशेष दिसतात. हे अवशेष म्हणजे येथील पूर्वीची शाळा आहे. अशा प्रकारे या, या पुस्तकात मी वाडी तसेच वाडीच्या आजूबाजूचा परिसर मी वर्णन केलं आहे. टांगादेवीच्या मंदिराच्या तिथून खाली आलो की आजूबाजूला तळे आहेत. या तळ्यातील पाणी लोक तसेच आजूबाजूची जी जीवसृष्टी आहे, आजूबाजूची जी पशुपक्षी आहेत त्यांच्यासाठी केला जातो. अचानक पडणाऱ्या पावसापासून शेतमालाचे नुकसान होऊ नये म्हणून प्रत्येकाची स्वतःची अशी सड्यावर खोप असते. गवत साकारून अशा खोपी बनवल्या असतात. अपवादात्मक अपवादात्मक काही खोपी या कौलारू असत, तर बहुतेक ती बहुतेक खोपी या गवताने बनवलेल्या असायच्या, गवताने साकारलेल्या असायच्या. वाडीच्या बाजूला बालवाडी आहे आणि त्याच्या काही अंतरावर प्राथमिक शाळा जी सातवी पर्यंत आहे. प्राथमिक शाळेची इमारत म्हणजेच वाडीच्या एकतेचे आणि श्रमाचे प्रतीक आहे. वाडीतील लोकांनी आमच्या आपल्या श्रमदानाने बांधलेली ही शाळा म्हणजे विद्येचे मंदिर असून गावच्या लोकांच्या श्रमाच्या घामाचा सुगंध आजही दरवळत आहे. अनेक लोक या मंदिरातून ज्ञानरूपी वसा घेऊन बाहेर पडले आहेत. शाळेची मनमोहक अशी इमारत जी बघता क्षणी तिच्या प्रेमात पडतात. अशा प्रकारे आमची वाडी आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी वाडीचं सौंदर्य, वाडीच्या आजूबाजूच्या प्रदेशाचं सौंदर्य आणि मी जे पुस्तक लिहिलं आहे त्यावेळेस त्यातील काही मजकूर मी वाचून दाखवण्यात आला दाखवला आहे. अगदी शंभर पानाचं हे पुस्तक आहे आणि वाडीतील विविध गोष्टी आहेत त्यांचा मी माझ्या परीने माझ्या परीने उजाळा तसेच माझ्या परीने वाडीचं सौंदर्य सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला हे पुस्तक पाहिजे असेल तर नक्की मला सांगा, मला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आपल्या जे आपल्या अंगात जे कलागुण असतात ते कलागुण आपण विविध माध्यमातून आपण बाहेर काढले पाहिजे. ओढ कोकणातील मातीची या चॅनलच्या माध्यमातून हाच प्रयत्न करत असतो. केवळ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कोकणातील निसर्ग, आपल्या कोकणातील चालीरीती, आपल्या कोकणातील उद्योगधंदे यांचा थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. परत भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओ.